अर्जुनने सर्वांना आपलं प्रेम सायलीवरती किती आहे हे समजावून सांगितलेलं असतं. सगळेजण अर्जुनकडे बघत असतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन अरे एवढं तुझ्या तुझं सायलीवरती प्रेम आहे, सायलीचं तुझ्यावरती प्रेम आहे, तुम्ही हे सर्व आमच्यापासून लपवायची गरजच नव्हती. तुम्ही जर का आम्हाला हे सर्व सांगितलं असतं तर कदाचित तेव्हाच आम्ही सर्व काही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला असता. पण आता मात्र बस झालं अर्जुन, आता ही असं नातं मला नकोच. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मम्मा प्लीज, मी सायलीशिवाय नाही राहू शकत. सायली माझ्या आयुष्याचा एक भाग आहे आणि मी सायलीशिवाय राहण्याचा विचारच नाही करू शकत. त्यावेळेला कल्पना बोलते, हो तू सायलीशिवाय राहण्याचा विचार नाही करू शकत, मग सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना तुला लाज नाही वाटली का? तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंस अर्जुन? तुला जर का सायली एवढीच पसंत होती तर तू सायलीशी लग्न का केलं नाहीस? हे बघ अर्जुन, आम्हाला काही हे पटत नाही, पण एकच गोष्ट तुला शेवटची सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी तू आता स्वतःला सुधार. लवकरात लवकर तू सर्व गोष्टी क्लिअर कर अर्जुन, कारण पूर्णाई, मी, पूर्णी, प्रतिमा आणि तुझे डॅड यांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे की तुझं आणि सायलीचं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न लावून द्यायचं. हे ऐकताच अस्मिता आणि प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया म्हणते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही या दोघांचं लग्न लावून देणार आहात? अहो या दोघांनी तुम्हाला फसवलं. त्यावेळेला रविराज सर बोलतात, प्रिया, तन्वी आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास तरी तुझं थोबाड फोडेल. तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही तन्वी, बस कर आता, किती वेळा सांगायचं तुला. तेव्हा लगेच तन्वी बोलते, बस झालं बाबा, अहो मी जेव्हा जेव्हा यांचं सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा तुम्ही मला या घरचे दरवाजे बंद केलेत, माझ्या थोबाडीत मारलीत, मला नाही नाही ते बोललात, माझा अपमान केलात, पण आता मात्र नाही हा, आता मात्र यांना शिक्षाही भोगावीच लागणार. काही झालं तरी मी यांचं हे लग्न यशस्वी होऊ देणार नाही. तेव्हा कल्पना प्रियाचं थोबाड फोडते आणि प्रियाला बोलते, तन्वी, या लग्नात तू आणि अस्मिता सहभागी व्हायचं नाही. तू आणि अस्मिता दोघींनी या लग्नातून चालतं पडायचं. मला तुमची अजिबात लुडबुड नको. तेव्हा प्रिया बोलते, कल्पना मामी प्लीज, तू चुकीचं वागतेस, तू असं का करतेस? अगं ही सायली चांगली नाही, ही सायली एक नंबरची स्वार्थी आहे, स्वार्थी. अगं तिचा स्वार्थ होता म्हणून तर ती तुमच्या सगळ्या भाव सगळ्यांच्या भावनांशी खेळली, तुमचा सगळ्यांचा अपमान केला तिने, तुमचा काहीच मान राखला नाही तिने. तेव्हा लगेच कल्पना बोलते, त्याची काळजी करायची तुला गरज नाही, त्याची काळजी करायला मी स्वतः आहे. तू एकच गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा तू आता माझ्या समोर उभं राहू नकोस, नाहीतर मी थोबडवेन. आणि हो अर्जुन, सायली, तुमचं परवाच लग्न लावणार आहे मी. हे ऐकून सायलीला खूपच आनंद होतो. सायली खूपच खुश होते. सायली लगेच कल्पनाला मिठी मारते. त्यावेळेला कल्पना बोलते, सायली सॉरी ग, मी तुझ्याशी खूपच रूडली बोलले. मी खरं तर तुझ्याशी असं बोलायला नको होतं, पण काय करणार, जेव्हा ती पेपर बघितले तेव्हा मात्र मला खूपच अस्वस्थ वाटलं. तेव्हा लगेच सायली बोलते, ते सर्व जाऊ दे ताई, आता मी तुमची खऱ्या अर्थाने सून होणार आहे. आई, हे खऱ्या अर्थाने माझं सर्व असणार आहे, हे कुटुंब खऱ्या अर्थाने माझं असणार आहे. आई, मला आणखीन काय पाहिजे? मला तुमच्या बोलण्याचं काहीच वाटलं नाही, उलट आम्हीच तुमच्यापासून हे सत्य लपवून खूपच मोठी चूक केली. आई, खरं तर आम्ही असं करायलाच नको होतं, पण काय करणार, तेव्हाची वेळच तशी होती. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी असं का वागले तेच कळलं नाही. आई, मी तुम्हाला विश्वासात घेऊन स्वतः सर्व सत्य सांगायला पाहिजे होतं, माझं चुकलं आई. त्यावेळेला कल्पना बोलते, सोड, मला कळतंय तू हे सर्व जे काही केलंस ना ते मधुभाऊंसाठी केलंस, त्यामुळे मला या गोष्टीच्या बाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मधुभाऊ सायलीला बोलतात, सायली अगं बाळा, मी काय पुण्य केलं होतं की तू मला भेटतीस? अगं तू या परक्या माणसासाठी एवढं सर्व केलंस, अगं स्वतःच्या स्वतःच्या अब्रूचा सुद्धा विचार केला नाहीस. अगं उद्या तुला अर्जुन सरांनी सोडले तर तू बाहेर पडलीस तर लोक काय म्हणतील? लोक वेगवेगळ्या नजरेने तुझ्याकडे बघतील, पण या गोष्टीचा सुद्धा तू विचार केला नाहीस पोरी. मला खरंच तुझी कमाल वाटते. असं का वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं? बोल पोरी बोल. तेव्हा लगेच सायली बोलते, प्लीज तुम्ही काय बोलताय, मला तर या विषयावरती बोलायचंच नाही. मुळात मी जे काही केलं, जे काही वागली ते तुमच्यासाठी केलंय. आणि खरं सांगायचं तर मधुभाऊ मी माझ्यासाठी केलं, कारण मी माझ्या मधुभाऊंना जेलमध्ये नाही बघू शकत आणि मला त्यांना सोडवायचं होतं म्हणून मी हे सर्व केलं. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, बघितलं ना मधुभाऊ, आपली सायली कशी आहे ती. मुळात मला हे सर्व माहिती होतं, मी तिला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न करत होते, तिला सांगत होते नको करू, पण असं करता करता ती कधी अर्जुनरावांच्या प्रेमात पडली तिचं तिलाच कळालं नाही. तिला अर्जुनरावांजवळ प्रेम व्यक्त करायचं होतं पण ती वेळच मात्र कधी आली नाही. पण आता मात्र सगळं व्यवस्थित झालंय, आता मात्र सगळं सत्य सर्वांसमोर आलंय. आता काहीही झालं तरी हिला सत्याला सामोरच जावं लागणार. काही झालं तरी आता ही मात्र लवकरात लवकर अर्जुनरावांची खरी बायको होणार. तेव्हा लगेच सायली बोलते, हो कुसुमताई, आता मी अर्जुन सरांची खरोखर बायको होणार रिअल मध्ये, आणि याचा मला खूपच आनंद आहे. तेव्हा अर्जुन सायलीजवळ जातो आणि सायलीला जवळ घेतो आणि सायलीला म्हणतो, सायली मी सांगू शकत नाही, तुमच्या मनात माझ्याबद्दलचं प्रेम बघून मला खरंच खूपच आनंद झाला. पण आता सांगू का सायली, तुम्ही नीट विचार करा, जर का मम्मानी पूर्णाजीने असा काही निर्णय घेतलाच नसता आणि आपल्याला घराबाहेर काढलं असतं तर तर काय झालं असतं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बस झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सायली तुमच्याशी मला लग्न करायचं आहे, तुमच्याशी लग्न करून कायमचं तुमचं व्हायचं आहे, तुमच्यापासून कधीच लांब जायचं नाही. तेव्हा मात्र अस्मिता प्रियाच्या कानात पुटपुटत असते, एवढं सगळं केलं पण काहीच फरक पडला नाही, जे व्हायचं तेच झालं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पूर्णाजी आणि कल्पनाचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.